मावशी आलेली आहे.
अरुण ते हाय गाईज.
साठ हजारची साडी आहे आणि खूप
कोणता घ्यायचा ना कोणता नाही.
फॅमिली, तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आम्ही जाणार आहोत शॉपिंगसाठी. साखरपुड्याची शॉपिंग चालू झालेली आहे. सेजल आलो ना आणि सेजलने मला भाकर घेऊन आली आहे, अंडा भाकर. आणि सेजल बघा आता जेवली ना, आता सिल्कावर बसली काय गेली ना. मावशी पण रेडी झालेली आहे. हायकर मावशी ठेवली काय सिनी सिल्क बघा आली सिल्क. <laughs> मावशी आलेली आहे.
अरुण ते हाय गाईज.
मामी बघा, मामी आई करा. त्या बघा रुपाली मामी. तू ताईसांची वाट बघते, ते दुसऱ्या गाडीत आहे.
आली आली.
आणि यांना बघा मामीला जापाच आहे म्हणून उलट होऊन राहिली. आणि पतुताई आलेली आहे बघा, करेक्ट गाईज टायमावर आलेली आहे पतुताई. पतुताई कुठे आहे? मागे बसली. आता ते साईडला चाललेली आहे.
दोन जणींची जागा.
Bye bye.
आता आम्ही निघलो, आधी मानसीला घेऊ मग निघू ठाण्याला जायला. ही थार आणि पुढे गेली आमची ती गाडी. आणि साखरपुड्याचा कार्ड आलेला आहे. हे बघा, ही ब्राईड लाजते ब्राईड आमची. आम्ही करवल्या.
गाईज आता मानसी पण आलेली आहे, मानसीला घेतली आम्ही. हॅलो मानसीजी. आयुष्यपत मानसीचा पडला डोका गाईज. आता भेटूया डायरेक्ट ठाण्याला.
अरे
आम्ही पोचलेलो आहोत ठाण्याला आणि इथे खूप पाणी पडते. आणि आम्ही आलेलो आहोत कला मंदिर साडी शॉप मध्ये. आता तिथे बघता कसं कलेक्शन आहे साड्यांचा. माणसं कुठे झालीस बॅग बिग घेऊन? मंदिर साडी शॉप आहे ठाण्यामध्ये आलेलो आहोत साडी घ्यायला. आणि पतुताई येते तिथून ना, आम्ही पाण्यात भिजताव कारण पतुताईची वाट बघत होतो. पतुताई येत होती मागून. वरती चाललो. घागरा वगैरे लागलेला आहे ते खालून वर.
साडी बघायला कशी बसली, साडी बघायला आता आम्ही कशी बसली मीटिंगला आलो. पटल्याने साड्या दुसऱ्यावाल्या आणल्या बघायला.
टाईपचं येणार, त्याच्यामध्ये डिझाईन्स कलर भेटणार
सगळ्यांची वेगवेगळी चॉईस आहे.
टिश्यू सिल्क.
थांबा गप्प बसा.
हे बघा, टिश्यू गोल्डन साडी आहे, टिश्यू सिल्क विथ पूर्ण हँडवर्क दिलाय. कला मंदिरमध्ये आलेले आहेत सगळे ठाणे.
मस्त पैकी म्हणा.
हा पण चांगली आहे बघा, ही पण मस्त आहे. ही थर्टी सिक्स थर्टी सिक्स थाउजंडची आहे. वर्क खूप भारी आहे याचं सगळ्यांचं. ही तेहतीस हजाराची आहे, ही पण छान आहे मस्त.
तुम्ही घागराने
बघा, ही pure tissue silk with stone work,
थांब तुटती
एक नंबर वाटते.
हम्म मस्त आहे.
कमी रेंज, ही तीसच्या रेंजमध्ये.
कसं वाटलं तुम्हाला इथलं कलेक्शन? कसं वाटतं तुम्हाला?
छान वाटते, छान आहे.
तुम्ही तेच याल का तुमच्या मुलींच्या लग्नाला शॉपिंगला?
हो, येऊ. पन्नास टक्के डिस्काउंट दिला तर बरी वाटेल ना.
नाही, फोटो नाही,
अहो, तुमचं दुकान सुपर करते.
डेमो साडीचं. दुसरीवाली लावली, दोन फिक्स केलं. ही दुसरीवाली आहे. ही नुसती बाबा मामीना बघा बघितली. हिला साडी. हा, एवढ्या साड्या काढल्या, दमवली यांना, तरी पण एक पण अजून सिलेक्ट नाही करत.
ब्लाऊज लावू का
आता ही नवरी ब्राईड या अडीच लाखाची साडी काढली आता.
त्याच्यावरती वर्क पूर्ण. सव्वा लाख दीड लाखाची प्लेन साडी प्लस एक लाखाचं वर्क आहे.
तुमच्या मनी गल्ल अडीच लाखाचं सगळं काय आहे? साडीचा कलर यो ही बॉर्डर पडली म्हणजे आणि याच्या.
मला तुम्ही दिसतच नाही.
आयुष्यपत याला प्राइसच नाही वाटत.
ही एक लाख पंचवीस.
एक लाख आई शप्पथ, प्राइस एक लाख पंचवीस हजार.
हे पिंक कलर पण मस्त वाटते. याची काय प्राइस आहे?
हम्म ही पण सेम प्राइस.
सेम. मग ही कावरी माग आहे.
कितीची आहे? शपथ, दोन वजा येईल ती ब्लाऊज ब्लाऊज.
आता पतुताईचा तर झालाय फिक्स. आता मावशी आणि दिव्याताई घेते साडी तिला. बघतात काय भेटते का चांगलं. आणि इथे आम्ही वराडी बघूया आता यांचं काय चाललंय. सर्व खुर्च्या खाली आणि यांच्या साड्या चालल्यात अजून. खूप छान साड्या आहेत त्यांच्याकडे, खूप छान असं कलेक्शन आहे.
मामाना पटणारच नाही.
देवताईनी साडी फिक्स केली.
तुला पटली
मामा चॉईस करतात व्हिडिओ कॉल. मावशीने पण साडी लावली, खूप छान वाटते मावशी दिसते. बॉर्डर बघा. थांबा थांबा, आम्हाला दाखवते. आई आता आम्ही चाललो जेवायसाठी बाहेर न मावशीचा साडी बघतात आणि आम्ही भूक लागली आम्हाला जास्त, म्हणून आम्ही आता बघतो काय इथे काय भेटते का आम्हाला. साठ हजारची साडी आहे आणि खूप हेवी आहे, इतकं खास पण नाही काय वाटत त्या साडीमध्ये.
दुसऱ्या पण करशील का बरं?
समजत नाही साडीत काय आहे या. खूप म्हणजे खूप हेवी आहे. अर्धाच झाल्या म्हणा एका शॉप मध्ये होतो. नवरीची फायनल झालेली आहे. करवलीसाठी आता एक परत एकदा दु- एका शॉप मध्ये चाललेलो आहोत बघायला. आता रंगोली शॉप मध्ये चाललेलो आहोत करवलीला साडी बघायला. शॉप आहे का मंदिर आहे समजत नाही, आता आतमध्ये गेलो समजेल. हे पाया पाडा चपला का मंदिरात चाललो.
आता सेकंड वालो, आता थर्ड वजा बोलत, अजून वरती वरती आता टेरेस पाठवणार आहेत आम्हाला ही लोक.
सेकंड नाही, थर्ड आहे. आता फोर्थ वर पाठवलाय.
नाही. आता ते
आईच हा त्यांचा स्टुडिओ आहे आणि पाचवा मजला चढलोय. पूर्ण हालत खराब झाली. निवेदाई चालली आणि ते बघा कोण. फायनली सहाव्या मजल्यावर त्यांचा स्टुडिओ आहे. तिथे आलोत. वाव, स्टुडिओ बघा. कोण है?
सहावा
हो.
महागत्व आहे.
सिक्सच आहे. काय बघायचं होतं? दोनच मिनटं फक्त, थोडं चालेल ना?
हा. गणपती बाप्पा मोरया. खूप खूप छान असं स्टुडिओ बनवलं ते. स्टुडिओ आहे का शॉप आहे? It's me. लिफ्टमध्ये आहेत आणि यांचा आवाज इथपर्यंत आवाज येते त्यांचा.
शपथ कसलं
तुम्हाला आवाज येत असेल का माहित नाही. बघा मावशीचा आवाज येते.
सोने.
पुपुड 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 पुपुड. हा बघा लिप आलीस.
चालत
लिफ्ट अ लिफ्ट खाली आणि मला वाटतं इथून आवाज येते त्यांचा. हे खाली बोलवली. मावशीचा आवाज इथून येत होता. मला वाटलं मावशी लिफ्टमध्ये आहे. तसं पण आमच्या मावशी यांचा आवाज मोठेच आहे. आणि ही बघा हा स्टुडिओ दुसरा पर्सनल रूम आहे ते. ओ my God, हे कुठे आलोत गाईज? इथे आता आम्ही आलेलो आहोत.
हे ते लिफ्टमध्ये चक्कर लावायला लागली.
हे बघा, इथे आता आमची आता साडीवाल्याच्या सोबत मीटिंग आहे, तर आम्ही बसतो साड्या घेऊन चाललेलो आहोत. इथे नुसता वेटिंगसाठी आम्हाला बोलवलेली गाई बघा. परत वरती, खालती वरती, खालती वरती. हे माणसं वा, उशे पण छान आहे त्यांच्या. हा, ते आमच्या घरी गेले आहेत. बरोबर. इथं फुल रॉयल फिलिंग आहे.
ताई, ताई. वेगळा करायला लागला बघ इथं. उचल.
बाबा, ही मारशील खाल.
अगं, उचल.
अशी बसली गाईज.
साडीचे व्हिडिओ नाही, फक्त साडीचे व्हिडिओ करू नका काढू. तुमच्या काढा सगळ्याचे, फक्त साडीचे नका काढू.
नाही
ब्लॉगर आहे ते.
इथले तपस्याला साडी बघता बघता झोपल्या.
खरंही छान वाटतो, तुम्ही ठेवा तेवढी.
साडी बघा
पाच हजार हा तुम्ही बिंदास तुम्ही.
गाईज. वरमाईसाठी आता ही पेटी आली, सरप्राईज पेटी आहे. ती दुकानवाले येऊन खोलतील. गाईज, या झोपलेले आहेत. मानसी जस्ट उठली, सेजल तर धूम झोपली.
The next day.
चाललेलो आहोत मेकअपची ऑर्डर द्यायला विराजच्या इथे. पतुताई बसली गाडीत. आता आम्ही निघतो ना मावशी, आणि ते काम चालू आहे.
आम्ही त्यांच्या स्टुडिओला आलेलो आहोत. सर्व काम झालंय, आता खायला आलो पावभाजी.
आलेलो आहोत प्रांसलकडे आणि हा त्यांचा शॉप आहे. न पतुताई आता गाडी लावायला गेलेली आहे. प्रांसलचा प्रांसल.
दुसरा होता रेड
गाई अतिशय कधी चाललाय गाईज बघा. हा, इथे इथे हो.
शालूच घे, शालूच घे बापू, हिला काहीच नाही. आम्ही नाही.
तर गाईज, दुसरा घागरा घेतला आता. पतुताई समोर बघ अशी.
सोने कंबर त्याची भारी आहे. हल्दीला भारी वाटत.
अवजांचा सगळा फिक्स करून झालेला आहे गाईज. तर चाललो घरी.
आम्ही चालू आहेत बॉम्बेला, थोडीफार शॉपिंग आहे ती करायला. तर चला बघू, बॉम्बेलाच भेटू डायरेक्ट.
इथे आम्ही कपडा बघायला आलो. ओढणी बनवायची आहे पतुताईसाठी आणि इथे दोन तीन ऑप्शन काढले, तर बघतो काय आहे. आता आम्ही इथे आपला कपडा बघतो. ती लेस फायनल केलेली आहे आणि मानसी तुझ्यासाठी शॉर्ट लिस्ट करते. मानसी कुठला घेतेस? आणि आपली ब्राईडचा कॉल आलेला आहे, ती चॉईस करते.
हाँ हाँ.
ही रस्ता बघा किती डेंजर आहे. मित्राची पण भीती पकडलं बघा. पोसालो तुझा झाला का साखरपुडा इथेच अटाकला समज. आलो दर्शनासाठी मुंबादेवीच्या मंदिराकडे आणि पाणी खूप पडते, तर सर्वकडे घाण झाली. आता दर्शनाची लाईन कुठून आहे बघूया. तर गाईज, सगळं शॉपिंग वगैरे झाली. आता थोडा पेटपूजा करतो आणि घरी निघतो. आणि सेजलचा पण येणार आहेत घरी, ब्लाऊज वर्क करायचं आहे म्हणून. चला घरीच भेटू. पोरी आता ब्लाऊजा भरायला बसली. आमच्या मम्मी साहेब पण बघा आयत्यावर साड्या घेतल्यात ना, आता दिल्यात भरायला. इथे दीपी आणि मोनी भरते आणि जिथे मी भरलेला तो आता बाजूला ठेवला आहे. तो आता मी उद्या नाही तर थोड्या वेळात करायला घेईनच. आणि इथे आपली सेजल ताई बसली. आणि बघा डिझाईन बघा, अजून काय प्रॉपर झाला नाही, अजून पट्ट्याच मारतात पोरी मंगासपासून. चला आता बघू, उद्यापर्यंत तुम्हाला थोडासा प्रोग्रेस बघायला भेटेल, तर तुम्हाला मी उद्या दाखवील काय येते काय नाही.
अच्छा.
तर गाईज, इथे आता आरीवर्क चालू आहे रूम मध्ये. हे बघा सगळ्या फुल ऑन. इकडे डायमंड चिपकवते. इथं वर्क चालू आहे. तुझा बघू काय चाललंय. बघा गाईज वर्क. आणि इथं पटापट साखरपुडा जवळ येतो आणि इकडे चालू आहे का
काय ग?
हॅलो गाईज,
दुसरा काय खावायला पाहिजे का? धर एक मिनिट, आईस्क्रीम दाखव. आईस्क्रीम कुठं आहे? रागाशी नको बघूस, माझी आहे.
चला बाय बाय.
बाय कर बाय.
आरी वर्क चालू आहे. साखरपुडा जवळ आलाय आणि अजून ब्लाऊज भरताना. एकीकडे सिरीज मेन आहे बाबा हिची. ही पण बघा गाईज, खूप मनावर घेतलाय पहिल्यांदा ते पण.
पहिल्यांदा
आणि या बघा, यानं करू नाही त्याने व्हिडिओ कॉल इथं ठेवले या बघा.
लास्टची शॉपिंग आहे, आता परत शॉपिंगला जाणार नाही. आणि आता लिंबू पाणी भरतो पतुताईसाठी स्पेशल. चला आता शॉपिंगला जाऊ.
अरे बरं चांगला असेल ना.
Cheers guys, cheers.
गाईज, रियाने ज्यात साखरच नाही टाकली, आंबट केले आंबट नुसता. गाईज, आता आम्ही आलेलो आहोत प्रांसलकडे आणि ब्लाऊज सांगितलं त्याला आणायला. आणि तर भैया बघा ब्लाऊज वर्क करतोय. ब्लाऊज येते नाही तर माणसे आली, त्यांच्याच गावात आलो होतो आम्ही. घागऱ्यांचं कलेक्शन बघा प्रांसलवाले ताईंच्याकडे. यो भैया ब्लाऊज शिवते. आता चालू लुईस. शॉपिंग चालू झालेली आहे. कोणता घ्यायचा ना कोणता नाही. सुवीरला आणला चॉईसला, गेले तरी सिद्धूला आणलेला. फायनली एक झालेला आहे हॅम्परमध्ये. आता नेक्स्ट चला बघू कुठे जातो. पत्नी इथं बिलिंग करते आणि दिव्याताई आलेली आहे. हॅलो. आणि ती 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 आली ना, आम्ही तिला कॉलच नाही केला. ती कुठेशी होती माहिती आहे का काही? ती बाहेरला होती, ती बाहेरला होती ना, ती आमची वाट बघत होती.
केलता मी नाही कॉल.
तर तिला आम्ही लेट सांगितला का आम्ही आलोत तिथे. आता आम्ही आलेलो सनग्लासेस बघायला. आणि हे बघा, बघू सुवीर, सुवीरसाठी आलो सनग्लासेस बघायला साखरपुड्यासाठी.
साखरपुड्यासाठी.
आपला रात्रीचा साखरपुडा आहे, पण
पहिली लावलेलीस ना?
सुवीर हिरो दिसते.
मस्त वाटते.
जण बघतात तिथे. सेजे घेतस का? गाईज, ट्रायल चाललाय. हा, चालते ती. वाव, नाईस. माणसे तुझे घे, माणसाचे घे, माणसाचे घे. <laughs> आता जालूनच टाकू.
बोलते या तू.
वाव गाईज, चला गाईज, केएफसी घ्यायला आलो.
हे सुव्या सांग
सुया काय घ्यायचा? मी नाही महिने पुढे होय, तुम्ही ऑर्डर द्या, मनाने पुढे करू नकोस.
अशी कसं टाकलीस?
पॉपकॉर्न. अरे वाचते तर नावा. सुयाला काय तू ताई मोमोज खातय.
तिला असं नाही आवडत फ्राय आवडतं, बट आलं ते शेजवान वालं या ब व्हेज वाल्या आहे त्या. आणि आमचं असं बाकी आहे अजून.
यो घ्या.
तोपर्यंत तिला
नऊशे सव्वीस आहे.
योगेश त्याचा फोटो काढताय. ही आलू टिक्की बोलताय.
आलू टिक्की घेऊ.
तर प्राईस बघा. आणि ही दिव्याताईची कामं आहे ती सगळी. इकडे बघा तोंड या उसा बर्गर एवढा.
इकडं मोमोज गन.
सोने शिंगरे
ही नाही नाही आहे. आता नॉनव्हेज चाललाय.
काय द्या हो ना.
आलाच आता. तुझे सोनी एकटी खाणार आहे.
प्रॉपर
हो
मोमोज. भाऊ मोमोज आवडतात, बाकी दुसऱ्या शेवपुरी बी का होते या नाही आवडत काही तिला. बर्गरची चुमडी गेली.
महाराजाचा महाराणी झाली.
सोनीचा पचका झाला, तिला वाटलं चीज असेल आणि तिने खोलून बघला तर काहीच नव्हता त्यात. काही नाही, फक्त चीज टाकली वरती. सगळा खाऊन झालाय आता आणि आता उठली हिनी एकटीनी एवढा खाल्लाय. ही मानसीचा बर्गर आणि ही मोमोज सगळ्या पिशव्या घेतल्यास. ॲक्च्युली शेवपुरी खायची होती पण मोमोज खाल्लं. आता मॅक मध्ये चाललो, कॉम्पॅक्ट घ्यायचे आहे मावशीसाठी.
सोने तू ह्याच्यावर बसू शकतोस.
गाईज इथेशी मेला लागलेला आहे. मेल्यामध्ये ॲनिमल आलेले आहे. दीदी मेरे को उधर बैठा नहीं. चलो चलो गाईज, <laughs> मानसीला हा आवडलेला आहे गाईज.
तुला आवडला सांग.
भारी वाटते तुम्ही दोघं उभं राहा ना माझी बघू. Shut up. ही मॅका मावशी सिनेमॅटिक सीन देतो गाईज तुम्हाला. ताई इथे बसा तुम्ही. सेजल ताई पिंग झालेली आहे.
कोणाला
सुवीरजी भाऊ तुम्ही काय काय खाता जरा सांगा आम्हाला, कमेंट करून सांगा भाऊ तुम्ही आम्हाला. भाऊना सांगा कमेंट करायला तुम्ही काय काय खाता ते.
यो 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 भाऊ ना पाहिजे
सुव्या वांद करशी
आमच्या भाऊ ना.
बघा मी टाकीन. कॉल आलाय गाईज इथे फुल. आणि आता आई सांगते भाऊंशी बोलच तू.
हॅलो,
सुवीर आता भाऊंशी बोलत आहे.
कसे कसे?
भाऊना सांग कमेंट करायला, आम्ही सांगितलंय ब्लॉग मध्ये भाऊ काय काय आवडते भाऊना ना सांग कमेंट करा भाऊना, समजलं का? हा घे घे ये साईडवर आहे, मोठी गाडी आली.
पीनट बटर खाता.
अरे भाऊ खाताव काय तुम्ही?
आता आमची इथे छोटा पोरे आहे, ती सगळं खोलून खातील.
भाऊ नाही त्याला कसे ठीक ठीक बोलत.
गाडीवाल्याला भैया
दिला फक्त हिला.
करवल्या येऊ ना तेव्हा खाऊ.
ती टिंगल बघते एकटा.
हा रे भेटला. माणसे बोलतात आमच्या इथं भेटत नाही, खोटी.
हो या रे सगळे खायला, आमच्या ताईचा साखरपुडा आहे. या
साखरपुडा आमच्या ताईचा.
का नाही नाही नाही. ते बाबा तू टाकू नको.
गाईज सुव्याला पाहिजे का?
चल चल.
हा रस सिद्धू. दादा काम करतोय बिचारा, मंगासपासून ट्रॉली पकडून आलाय. याही ट्रॉली घेतली ना दादाला पकडायला दिली.
Sorry sorry.
पतुताईंच्या वस्तीला जायचं आहे म्हणून खावायला घेतलेला आहे, पूर्ण स्टॉक भरलेला आहे आमचा फोन. अजून पतुताईला तर मम्मंग फूड लागेनच. पतुताई मम्मंग मध्ये कुठे जायचा?
क्वालिटी.
तुला तर काय पण आवडतं. चालली बिलिंगचे जास्त गोंगाट.
क्वालिटी.
खरला नाही पाहिजे. ही बघा किती छान आहे ती बॅगच, खूपच मोठी आहे गाईज. नाही थांब, हे बॅगचं हे काय करायचंय पट्टा कमरेला यो पण झालेले आहे शॉपिंग डन. किती वाजलं? किती वाजलं? ओ तेरी आठ वाजायला आलं. Shopping is done, full done. आणि
योगेश दादा आम्हाला हसते नुसता.
चला गाईज,
या आपल्याला तिघींना मागं बसायला लागल.
डिक्कीत बसायला सांगलं. डिक्कीत. ही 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 आपली आहे का? ही आपली आहे का? ही कोणची ट्रॉली आहे? गाईज आता आम्ही चाललो.
काय चाललंय तुमचा?
ये बघ, यांना दाखवू नको, ब्लॉग मध्ये नको दाखवूस.
किती मस्त भेटलं आम्हाला हसते त्या.
आता गाईज आम्ही चाललो वाशीला हिला सोडायला आणि या मागं बसलेत.
हॅलो,
ब्राईड आमची खूप हसते.
तू किती वाजेपर्यंत?
जोक झाला एक.
हॅलो, तू किती वाजेपर्यंत असतेस पार्लर?
सुवीर स्टोरी टाइम चालली गाईज आणि हे हसतात आमच्यावर. इथं आम्ही किती कष्ट करतो. थम्सअप, सॉरी थम्सअप नाही, लिंबू पाणी. चला आता गाईज हिला सोडूया आणि हा ब्लॉग मी इथेच एंड करते.
Shopping.
Shopping is over. चलो बाय बाय गाईज.